मित्रांनो, आज मी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये अर्थात जवळा बाजार शेजारी कळंबा फाटा येथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण ऊसापासून गूळ कसा तयार होतो हे आपण पाहणार आहोत. यापूर्वी ऊसापासून गूळ तयार करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती होत्या. तर आपण प्रत्यक्ष या कारखान्याची प्रक्रिया आणि गूळ कसा तयार होतो हे पाहूया. चला तर या. मित्रांनो, ही आहे मशीन. या मशीनपासून हे मोठं मशीन लावलेली आहे. इथून तिथं चरक लावलेली आहे. आपण त्या चरकाकडे जाऊया. हे मशीन पहा, साधारणतः हे 30 व्होल्टेजच्या 30ची मोटर असेल. तिकडून येऊ. आता मित्रांनो, एक ज्यापासून ऊसापासून रस तयार होतो अशा ठिकाणी आपण चाललो आहे. चला या बघूया. मित्रांनो, शेतकऱ्याचा ऊस ह्या ट्रॅक्टरद्वारे या ठिकाणी येतो आणि ह्याच्यातून ह्या चरकामध्ये टाकला जातो. आपण बघूया चरक किती मोठा आहे. या हे पहा चरक, आणि ह्या आपण लहान लहान चरक पाहिलेले असाल. हे पहा, अख्खी मोळी या चरकामध्ये जाते. आणि हे पहा तुम्ही, हे पहा कसा रस पडतोय. लांबून घ्या सर. मोळी मोळी टाकायला तिकडून. तसंच मित्रांनो, हे पहा किती धूर निघतोय. हे प्रक्रिया केल्यानंतर होणारा धूर आहे. सर ठीक आहे, बघा रसाची किती मोठी धार पडते. ह्यापासून आता हे पुढं प्रक्रिया होण्यासाठी रस जात आहे.
मित्रांनो, आताच आपण रस कसा काढला जातो ह्या चरकामधून बघितलेला आहे आणि काढलेला रस ह्या पाईपद्वारे या हौदमधून प्रत्यक्ष आपण त्या कलईमध्ये जाणार आहे, आपण ते पाहणार आहोत. हे पहा, त्याच्यामधून हे पाईपलाईन आहे, ह्या पाईपलाईनमधून रस कलईमध्ये जाणार आहे आणि तिथं प्रक्रिया होत असते. चला, हे पहा पाईप. <clears throat> मित्रांनो पहा, आपण ज्या पाईपनं म्हणलात ना, ह्या पाईपद्वारे <clears throat> प्रत्यक्ष रस ऊसापासून तयार झालेला रस ह्या कलईमध्ये येतो. याच्यानंतर याच्या खालून भट्टी आहे पलीकडल्या बाजूने आणि ह्या कलईमधून त्याच्यामध्ये जातो आणि त्यामधून तिकडे जातो. हे म्हणजे 3 हौद आहेत छोटे छोटे. हे पहा, पहिली कलई आहे आणि ही दुसरी आहे. ह्यानंतर सर इकडे हे पहा, हे कलई दिसते ना, याच्यातून ह्याच्यामध्ये थोडासा रस शुद्धी केला जातो आणि तापवला जातो. खालून भट्टी आहे, आपण ते पाहणारच आहोत. ह्या 3 हौदानंतर ही प्रक्रिया होऊन हे गुळ होण्याच्या तयारीसाठी हा रस आहे. हे पहा, इथून ह्याच्यानंतर गुळाच्या ढेपी होण्यासाठी आपण इकडे पाहतो. या इकडे आपण हे पाहूया. ह्या इथून आपलं म्हणजेच की जळतण म्हणजे अर्थात सरपण टाकलं जाते आणि तिकडं धूर जातो. हा इथून आहे, चूल आहे ती.
तिकडून येऊ. हे पहा, अशा एक जवळपास 8 ते 10 हौदाच्या भट्ट्या आहेत. हे गूळ तयार झालेलं आहे, अर्थात हे तयार होणारच आहे. चला आपण पुढे पाहूया. हे पहा, तयार चरकामधून आलेला रस ह्या वालद्वारे याच्यामध्ये सोडला जातो. साईडला
चल जाओ बस, चल जाओ चल जाओ चल जाओ, छोड़ दो बस।
हे पहा,
उनका खोलना काम ना, यहाँ खोल उनका बंद कर दे यार।
क्या बंद करेगा? कौन से भाई सुन
चलो बोले जाओ दो
जो बंद करते हो।
हे पहा, हे नंबर 2ची भट्टी आहे. हे पहा, ऊस गुळ तयार झालेला आहे. आणि आम्ही आताच या कारखान्याचे मालक यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना विचारणा केलं तर केमिकल विरहित गुळ इथं तयार होतो. हे इसमें क्या रहता है? चलिए
ये इसके ऊपर का होता है,
हे हां,
तरंग रहता है, तरंग.
ये इसके ऊपर का कबाड़ है।
अच्छा, निकाल के रखना पड़ता है.
हाँ हाँ, ये निकाल के जब साफ करना पड़ता है।
अच्छा,
हाँ, साफ करके जब ढेप बनता है।
हे पहा,
नहीं करता बस, नहीं करता बहुत
नाही नाही,
ना ना ना, नहीं करनी आने की वीडियो बस टेंशन ना ले।
चालू आहे ना सर? हे पहा मित्रांनो, गुळ तयार होण्याची प्रक्रिया आणि हे गुळासाठी तयार झालेला आहे. आता हे थोडं थंड झाल्यानंतर ते गुळाच्या साच्यामध्ये पेटीमध्ये भरले जातं. ही गुळाची तयार झालेली आहे.
बड़ो मजा आ गया।
एक ये तयार होने में कितना टाइम लगता है?
1 घंटा।
1 घंटा लगता है का? साधारणतः एक गुळाची अर्थात आपण काय म्हणतो भट्टी तयार होण्यासाठी 1 ते 1.5 घंटा लागते असं हे सांगतायत. हे पहा, पाहू आपण खाऊन. गरम आहे, नंबर 1 आहे सर, तुम्ही पण खाऊन पहा. मित्रांनो, अशा प्रक्रिया उद्योगाला तुम्ही नक्कीच भेट द्या. खूप छान, किती खावंसं वाटतं ते बघा रस.
रस किती उकळतोय ते सांग.
मित्रांनो, तिकडून भट्टीमध्ये आहे जाळ घातला जातो, त्याच्यामुळं उकळला जातो आणि त्या भट्टीमधून ह्या भट्टीमध्ये टाकला जातो आणि अशुद्ध रस इकडं.
मित्रांनो, सर्वच शेतकऱ्यांना ही गोष्ट माहीत आहे, साधारणतः दसऱ्यापासून ऊस काढणीसाठी किंवा कापणीसाठी तयार होतो. त्याच कालावधीचा विचार करून असे मोठमोठे कारखाने, गूळ तयार करणारे, साखर तयार करणारे कारखाने सुरुवात होतात. तर साधारणतः हे दसऱ्यापासून हे गूळ तयार करण्याचा कारखाना सुरू झालेला आहे. तर ह्या कारखान्यावर जवळपास 50-60 लोक UPमधून कामाला आलेले आहेत. तर हे UP, Madhya Pradesh या ठिकाणावरून कंत्राटदारामार्फत हे लोक कामाला येतात आणि ते रोजगार उपलब्ध करून घेतात. तर साधारणतः ह्या कारखान्यामध्ये 60 ते 65 टन ऊस गाळला जातो असं आम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि साधारणतः जवळपास 50-60 लोक ह्या 50-60 कुटुंब या कारखान्यावर उदरनिर्वाह करतात. आणि साधारणतः इथला गूळ हे 10 किलोची ढेप आहे, तर ही 10 किलोची ढेप तयार होते. आणि UP, Madhya Pradesh इथलेच मजूर कामाला राहतात असं नाही, स्थानिक मजूरसुद्धा हे काम करतात. हे पहा, हे स्थानिक मजूरसुद्धा इथे काम मिळवतात. तर मित्रांनो, साधारणतः सांगायची गोष्ट हीच की प्रक्रिया उद्योगाला चालना मिळण्यासाठी शासन स्तरावर सुद्धा वेगवेगळे प्रयोग राबवले जातात. तर अशा प्रक्रिया उद्योग राबवणं ही काळाची गरज आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण साधारणतः जवळपास सगळाच हा छोटा कारखाना गूळ तयार होण्याचा पाहिलेला आहे. तर आपण कुठेही आल्यानंतर काही तयार करते वेळेस नेमकं कुठून सुरुवात होते आणि त्याचा निर्माता कोण असतो, तर आपण त्यांची स्वतः मुलाखत घेतोय. कारखान्याचे मालक, नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय ते थोडक्यात सांगा.
श्रीरंग ज्ञानोबा गरड.
गरड साहेबाशी आपण चर्चा करणारच आहोत. तर हा कारखाना कधीपासून सुरुवात झाली?
हे कारखाना म्हणजे 2009 मध्ये.
2009 पासून सुरुवात झालेली आहे.
हो.
सर, थोडंसं इकडे जवळ या.
2009 पासून.
2009 पासून सुरुवात केली. आणि ह्या कारखान्यासाठी आर्थिक सहाय्य म्हणून मदत कोणाकडून मिळाली? अर्थात तुम्ही लोन वगैरे केलेलं आहे का?
हो, लोन केलं होतं.
कोणत्या बँकेकडून केलं लोन?
हैदराबाद.
हैदराबाद बँकेकडून.
SBI झाली आता ती.
असं असं, बरोबर.
त्यावेळेस हैदराबाद होतं.
हो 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 हो. तर साधारणतः त्या काळी तुम्हाला हे भांडवल निर्मिती करण्यासाठी किती खर्च आला साधारणतः आठवत असेल तर?
साधारणतः 9-10 लाखाचा.
9-10 लाख रुपये त्यावेळेस, 9-10, 2009-10च्या काळात 9-10 लाख रुपये खर्च करून हा कारखाना तयार केलेला आहे. साधारणतः आज रोजी इथून किती टन ऊस गाळप केलं जाते एका दिवसासाठी?
24 घंट्यात 50-60 टन गाळप करतो.
50-60 टन ऊस गाळप केला जातो. आणि 50-60 टनापासून साधारणतः गूळ तयार किती होतो?
समजा 70 एक क्विंटल होते.
70 एक किंवा 65 एक टन होत असेल.
हां, 65, हो, 65.
बऱ्याचशा गोष्टी त्याच्यापासून टाकाऊ होतच असतात.
हो, टाकाऊ.
तर आणि मला हे विचारायचं साहेब की हे टाकाऊपासून तुम्हाला काही उत्पन्न मिळते का? अर्थात ह्या भुशापासून काही उत्पन्न मिळते का? हाच भुसा तुम्हाला जळण म्हणून वापरावा लागतो?
आणि जळण म्हणून याचा उपयोग काहीच नाही, गुळाशिवाय याच्यात काही दुसरा नाही.
असं असं
हो.
जर कदाचित पाऊस पडला, काय झालं तर जळण म्हणून तुम्हाला हे भिजलेलं असेल तर मग तुम्ही काय म्हणून वापरता किंवा कारखाना बंद ठेवावा लागतो का?
हां, बंद ठेवावं लागते, नाही तर ते मग जुती चप्पल आणणार लागते आम्हाला, रबड आणणार लागते नाही.
असं असं. अर्थात जळणासाठी म्हणजे दुसरा खर्च येतो असं म्हणता येईल.
हो, येतो. हो.
मला हे विचारायचं आहे की एकंदरीत तुमच्या इथं किती लोक कामाला आहेत?
मग इथं 125 लोक आहेत.
125 लोकांचा रोजगार इथं रोज उत्पादन आहे.
हो.
अर्थात सांगायचा उद्देश की हा कारखाना जवळपास 22 ते 24 तास चालू असतो आणि हेही सांगायचं आहे की 22 ते 23 तास जरी चालू असेल तरी मजुरांना योग्यच काम आणि योग्यच वेळातच काम लावलं जातं, त्यांना जास्तीचं काम लावलं जात नाही.
नाही, नाही.
याची मालक या नात्याने त्यांनी काळजी घेतातच.
हो. नाही, दोन ड्युटीचे माणसं आहेत त्याच्यात.
आणि दोन शिफ्टमध्ये मजूर इथं कामाला आहेत.
हा, दोन शिफ्टमध्ये आहेत. हां.
आणि हे मजूर कुठले आहेत साहेब?
UP.
UPचे आहेत का?
हो, UP.
साधारणतः ते गाळप सुरू होण्याच्या अगोदर येतात काही दिवस आणि गाळप संपल्यानंतरच ते जातात.
हो, हो. नंतर जा.
बरोबर आहे.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
दुसरं काय?